आपल्याला कधीही कोणीही साथ दिलेला नाही माझे भाऊ तर उभे लाईट झाले पाठीशी पण या दोन माझ्या बहिणी उभे झाल्या आणि मला हे कळतच नव्हतं की मी दीड वर्षापासून जे लढते आहे माझ्यासमोर उभं राहायला पावर कोण समोर येत नाही आज या <प्रागागा>। दोन्ही माझ्यासमोर तिथे आल्या <प्रागागा> आभारी <प्रागा> आहे

धोका देऊन लग्न केलं मला पुढं बोलून लग्न केलं तर ते त्यांचं किडनी ट्रान्सप्लांट झालं होतं लग्नाच्या दोन वर्षापूर्वी जे आम्हाला माहीत नव्हतं धोका घेऊन आमच्यासोबत लग्न केलं माझ्यासोबत लग्न केल्यानंतर जेव्हा मी त्यांना प्रश्न विचारले की असं माझ्यासोबत का केलं तर त्यांनी म्हटलं की तू जर हे सगळं बाहेर बोललीस तर आम्ही तुझ्या फॅमिलीला हा करू नाही तुला मला फार म्हणजे माणसं पाठवून पाठवते त्यानंतर एक संस्कृती असते माझ्या आईचे संस्कार असले की बेटा लग्न झाल्यात आपल्याला कुटुंब सांभाळावं लागेल मी माझ्या फॅमिलीकडे फार डेडिकेटन होती पूर्ण लक्ष देत

तुमच्याला भेटली आहे पर्सनली मी बोलली आहे मला जे आमचा जो अभ्यास आहे त्याची कागदपत्र पण मी त्यांना दिलेले आहे पण दिलीप भाऊनी पण आतापर्यंत कधीच त्याच्यामध्ये इंटरफेअर केलं नाही आणि बघतो बघतो माझा मॅसेज मध्ये पण त्यांच्यासोबत बोलणं झालेलं आहे आणि प्रत्यक्षाने आता बोलणं झालं आहे तरी पण त्यांनी आतापर्यंत त्याच्यावर काहीच कारवाई केली नाही आहे

तुझा आवाज लोकांपर्यंत पोहोचणार नाही आणि तू तीस वर्ष जरी कोर्टात लढत राहिली तरी तुझी केस आम्ही कोर्टात येऊ देणार नाही सगळे अक्षरशः या लेवलपर्यंत मला बोललेले दे आहे आणि आ... आता फक्त एकच आशा आहे की आम्हाला आमचा अर्थ मिळू द्यावा आणि त्याच्यासाठीच आम्ही आज इथे बसलेला आहे अपेक्षा करते की त्या व्यवस्था आम्हाला आमचा अर्थ नक्की महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत राहा टाइम्स टुडिओ टीव्ही सोबतच शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा